నీ చూపుల పొంగిన పొగరు, మా ఊపిరి దీపపు చమురు, ఇకపై మారేపటి వెలుగెవరు? ముందడుగై నడిపేదెవరు? ముప్పును తెగ నరికేదెవరు? నువ్వు లేనిదే కన్నీరే ఊరు.
आणि मंडळी, आज दिवस आला आमच्या गणपती बाप्पांना निरोप देण्याचा. 7 दिवसाचे गणपती, आज गौरी गणपती, आज विसर्जन आम्ही करणार आहोत. आणि सर्व महाराष्ट्रातील सर्व गणपती विसर्जन आज होणार आहे. तसंच आमच्या घरचा बाप्पासुद्धा आज आम्ही गौरी गणपती आज विसर्जन होणार आहे. त्याची सर्व तयारी चालली आहे आमच्या घरामध्ये. सर्व विसर्जनासाठी देवाला नैवेद्य दाखवून आरती वगैरे झाली आहे. आता बाप्पांना आसनावरून हलवून खाली घेणार आहेत. सर्वजण पूजा वगैरे करून नंतर सर्व आम्ही लोक, वाडीतील सर्व मंडळी बाप्पाला मोठ्या जल्लोषात विसर्जन करणार आहोत आणि आमच्या विहिरीच्या दिशेने जाणार आहोत. तिकडे छोटंसं डॅम केलं आहे, त्या डॅममध्ये आम्ही बाप्पांना विसर्जन करणार आहोत.
यूट्यूबला सोडतोय का?
हा, युट्यूबला. व्यवस्थित.
आता फोटो काढतो.
फोटो पण काढ मध्ये.
होते का अजून गजरी आहेत कपाटामध्ये?
बाबू, ये,
अरे काय बोल.
हो, माहिती आहे, पाय पडू.
हे काय?
हे बघ इकडे, असं काय?
काय पडलं ना आता? गणपती कुठे काय? लाडू.
हा.
लाडू.
होय हा.
खाशील. तुला काय खरं नाही खाशील.
नकली आहे बघ.
नको रे बाबा, तू गप रव.
पॉज कर मग, थांब नका.
सगळ्यात पहिला पाय.
एक माची अगरबत्ती, धूप, धुपाचा मत घ्या. धूप नाही, कापूर.
कापूर, कापूर घेऊ.
अरे धूप पेटून घेऊ होतो थोडस, मस्त वाटलं.
पुढ्यात ना.
हा.
पाय पडायला?
जाताना, जाताना.
नाही नाही, जा पाय पड.
पडलंय मी पाया.
हा, पड एकदा.
फोटो येणार पड.
हा हा, चालू आहे, चालू आहे, व्हिडिओ चालू आहे माझा. हा, झालं झालं, ये.
चल, चल, चल. खाली बघा.
थांब थांब, तिला पाय पडू दे. काकी पड ग एकदा. माझा व्हिडिओ होते, मग तुम्ही फोटो काढा. काका नु या जरा, पाय, व्हिडिओ काढतोय. हा. हा हा, अगं व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे, काय नाही येणार तुम्ही.
आता आणखी जड लागलो.
थांब थांब, चला.
टाळ घे, टाळ वाजव तर.
अनु पटापट.
झाली की गेली बापरे आपले गणपती तर पुढच्या वर्षाशिवाय येत नाही.
होईल जरा साईड करा.
हम्म?
हा, या, तू जड आहे, चल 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 जा पुढे, तिला वाट दे रे मधून तो गणपती.
हम्म.
नाही नाही, राहून राहून देतात, चला तुम्ही.
हा, या, चल चल तू. ती कारण जाम जड आहे.
हा.
जड आहे ती.
नाही, या या या.
वर्ष सरळ पकड हा, आडवी होता ती.
या.
ते एकट्या दुसऱ्याचं काम नाही आहे.
नाही नाही.
तिकडनं आम्ही लालबागची लहानपणा पाच आणली.
काकी जरा पाठी राहा.
चला.
हम्म.
गौरी घेऊन.
पाय सरकतात पाठी पाठी.
हम्म.
तुम्ही पण करताय, हात दुखायला लागला माझा.
हम्म.
हो, बरोबर आहे ना?
होय होय, सरळ पकड हा.
रान.
नाही.
लय रान रुजला ना रे लांब रस्त्यात कडे.
लहान बरोबर पाळा घेता.
लांब रस्ता कसा काय घेतला म्हणतो जाणार
झाडावर उठली होती, झाडावर उठली आहे. रान होता का?
माझ्या रपचा काम केलं
हम्म.
आई,
चल चल.
लावू नको म्हणून सांगा.
नाही लावणार, चल, एक लावल्यानंतर चल.
लावलं नाही, लावलं नाही अर्जुन.
नाही लावूक नाही.
ते बघा तिकडनं बाहेर येले.
आपण तिकडे येतो.
डायरेक्ट वर उतरता येईल.
आतमध्ये.
हा, चला घ्या हळू.
जागा काय? जागा गणपतीला पकडा, गणपती हल्लाय थोडस.
वाय, थांब.
चार ना, चार ना.
याला हात लाव, याला हात लाव.
होय ना, होय टाकूच ना.
हा काय कोणी केला ते सगळं ब्लर दिसतंय.
उभी राहा.
गेलेली आणू ती आणल्या ना.
आणि तिकडे वाक. अरे वाक, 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 मग दोन. याला पकड. तिकडे उभी राहा, तिला पकड.
हो वहिनी, तुमची single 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 single.
Line लावा, लाईन लावा.
थांबा थांबा थांबा.
कोणतो रे फोन भावांचो? प्लॅस्टिकची एक
ए गिरावा जेवण आमचे स्वाम्या.
हे सोम्या, माझ्या माका घे याच्यात. सोम्या, सोम्या.
नाही दिसत नाही, मागे सरक.
सो माझा गेला सिंगल फोटो.
अजय राहून दे. वर हय हय घालायचं पाणी. ते नको थोडा मग सगळा नको.
सगळे हातात घेऊ एकदा, सगळ्यांनी व्हिडिओ काढू.
हा हा, पुढे पुढे सगळ्यांनी एक लाईनी.
ए आर्या,
तू दाबी किती?
हे थांबे ते. गर्दी करू, सावकाश सावकाश. पुढे चलत राहावे, पुढे चलत राहावे. आला आला. आमच्यावर सेम माझ्या ताट होईल. दोघांच्या मध्ये जा.
हे पिन टाक रे दादा.
थांबा थांबा, पुसतो तो.
ए आर्या, आर्या, ए आरी, माची सांग.
गो ठेवून दे पिशवी तुझ्या, भिजात तर बघ. थांबो, व्हिडिओ थांबो. मी म्हणते ब्लर कसा दिसतो माझा.
कोट्यान कोटी.
मोरया. मोरया. मोरया.
पाण्यात घेतो मी आता.
काळोख लाय जास्तच झाला काळोख.
अंधारच झाला पूर्ण.
हे सावकाश रे सावकाश, पाय होतील. मोरया. मोरया. जय. हो जा. काय नाही, काय नाही, तो चांगला चिखल आहे.
चांगला पण आता
डाग अच्छे है. मोरया. मोरया. हे धडपड शारे होते सगळ्या धोंडे होत. मेला ना सरळ घ्यायचं वाटेन. अरे अरे. काहीतरीच काळोख झालं रे.
व्हिडिओ करण्यात मजा नाही.
असं व्हिडिओ करण्यात काय मजा नाही. काळोख जाम झाला. अशा प्रकारे या छोट्याशा ओहळामध्ये आम्ही आमचे सर्व गणपती विसर्जन करत असतो दरवर्षी. या ठिकाणी छोटासा बांध घालून जवळजवळ 5-5.5 फूट पाणी या ठिकाणी खोल असतं आणि या पाण्यामध्ये आम्ही आमचे गणपती विसर्जन करतो. यावर्षी 7 दिवसाचे गणपती मोठ्या आनंदात, उत्साहात मजा करून सर्वांनी आम्ही आज बाप्पांना निरोप दिला आणि आम्ही आमच्या घरी परतलो. अशा प्रकारे हा छोटासा बाप्पांचा निरोपाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे.